ऐन निवडणुकींच्या वेळेसच मोठ्या प्रमाणात धक्के जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. Palghar जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय राहून काम करणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे एक पदाधिकारी चक्क भारतीय जनता पक्षात गेलेले आहेत. ऐन निवडणुकीमध्ये हा मोठा निर्णय झाल्याने ठाकरे गटाला एक मोठी खिंडीर पडलेली आहे. ठाकरे गटाचे वसई विरार तालुक्याचे पदाधिकारी मनीष वैद्य यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून ही नाराजी सुरू होती, परंतु आता ऐन निवडणुकींच्या वेळेसच मनीष वैद्य यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केल्याने ठाकरे गटाला वसई विरारमधून मतांची मोठी घट होऊ शकते असं देखील पाहायला मिळतंय. मनीष वैद्य गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेमध्ये सक्रिय होते, त्याचबरोबर अनेक वर्षांपासून शिवसैनिक म्हणून त्यांचा चांगली प्रचिती आणि प्रसिद्धी होती. परंतु आता ऐन निवडणुकींच्या वेळेसच काही तासांपूर्वीच त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केल्याने ठाकरे गटाला वसई तालुका त्यामध्येच मोठ्या प्रमाणात विरार पूर्व या ठिकाणी मतांच्या घट होऊ शकतो आणि ह्यामध्ये मतांची घट हे देखील पाहायला मिळू शकतं. गेल्या काही दिवसांपासून नाराजी असल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तसंच गेल्या काही प्रचार सभेमध्ये देखील मनीष वैद्य हे अनुपस्थित होते, त्यामुळे कुठेतरी त्यांची नाराजी देखील पाहायला मिळत होती. याचबरोबर त्यांच्यासोबत अनेक तरुणांनी आणि महिला वर्गाने देखील मोठ्या प्रमाणात भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. मनीष वैद्य यांच्याकडे एक चांगला वोट बँक असून त्याचबरोबर ते स्थानिक असून आणि त्यांच्यासोबत आता जाताना एक मोठा वर्ग ते घेऊन गेले असताना लोकसभा निवडणुकींच्या निकालावर काय परिणाम होतो हे पाहण्यासारखं असेल.